अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
जनावरांना वैरण आणण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याची मोटारसायकल तीन महिन्यांपूर्वी रत्नागिरी नागपूर हायवेवरून चोरी गेली होती. ती आज याच परिसरातील विहिरीमध्ये सापडली. हातकणंगले तालुक्यातील नागाव येथील सतीश चव्हाण हा शेतकरी रत्नागिरी नागपूर हायवे येथील कुडीच्या माळाला जनावरांना वैरण आणण्यासाठी गेला असताना त्याची मोटारसायकल अज्ञात चोरट्याने किंवा अज्ञात माथेफिरूने येथीलच एका विहिरीमध्ये ढकलून पोबारा केला होता. मोटारसायकल चोरीस गेली म्हणून सर्वत्र शोध घेतला, पण ती सापडली नसल्याने शिरोली पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. पण आज शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी विहिरीतील पाण्याचा उपसा चालू केला असताना पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे विहिरीच्या तळाशी एक दुचाकी असल्याचे स्वप्नील चव्हाण व सूरज चव्हाण यांच्या निदर्शनास आले. आजूबाजूच्या लोकांना बोलावून मोटारसायकलबाबत खात्री केली असता ती तीन महिन्यांपूर्वी चोरीला गेलेली सतीश चव्हाण यांची असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर सतीश चव्हाण यांच्या गल्लीतील सूरज चव्हाण, बबलू भोसले, प्रदीप चव्हाण, रितेश चव्हाण यांनी विहिरीत उतरून मोटारसायकल वर काढण्याचा प्रयत्न केला, पण ती काढता आली नसल्याने क्रेन बोलावून क्रेनच्या साहाय्याने मोटारसायकल बाहेर काढण्यात आली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.